Vlog 107.
राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, काय बघा, मी आपला घरगुती प्रकारचा डोसा बनवला होता, ते खाते आणि आपला हा ब्लॉग बघतोय मी. हा ब्लॉग संपत आलाय बघा. तुम्हाला सांगतो हे बघा, आपल्या ब्लॉगला 504 व्ह्यूज आलेत. सगळ्यात जास्त हा ब्लॉग आवडलाय लोकांना. भारी वाटलं की एवढे आपल्या ब्लॉगला व्ह्यूज आलेत. चला आता नाश्ता करतो आणि निघतो साईडवरती. चला आवरतो आता. मित्रांनो, जेवण साईडवरती आलोय. हे फोडायला चालू केलंय. तर हे बघा तुम्ही, हे किती खोल आहे. आणि ह्याच्यात जे ब्रिक बीट वापरलंय, सॉरी, इथं जे ब्रिक बीट केलेले आहे त्यात जे वीट वापरली ती जास्त जळलेली वीट आहे, तिला खंगर म्हणतात, त्या प्रकारची वीट आहे. आणि आपला आता लाईट नाहीये, हा झालाय प्रॉब्लेम. चला आता आपण मित्रांनो आता घरी आलोय. हे बघा, माझा मित्र आहे, तो फ्रूटचा बिझनेस करतोय, त्याला आंबे घेऊन आलोय. तर Parthavi मी आंबे खाणार. हे बघा Parthavi, चल बस इथं बाबा, बस. चला आंबा कापून घेतो पहिला. ये लवकर इकडे चल. हे बघा एकाची खाते या, तिला बस म्हणलं जाग्यावर तो बसा ना पोरगी. खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस लवकर. इथं बस. कोण आलं? बाबा आले. इथं बस, बाबा आले इकडे. इकडे बाबा. हो का, खाली पाडून आली. आता दुसरं पाय देतो. धर धर बाबा इकडे, धर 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 धर. ऐ इकडे लवकर. अय बाबा धर धर, तिकडून ये, इकडून ये, इकडून ये, इकडून ये. खावा. अग धर ना, कास करती बाबुआ. इकडे इकडे तर या. मित्रांनो हे बघा, पार्थवीला मी फोर्स करतोय, म्हणते की बाबा एकतरी फोटो द्या आम्हाला. काय फोटो द्या आपल्या आंबा घेऊन पोच काय द्यायनाच पोरगी. पप्पा आले त्यांच्यापाशी जाऊन त्यांच्या खिशात बघते काय आहे काय नाही. तिचं दररोजचं काम आहे. हे बघा, हे चालले काय बघा तुम्ही. फक्त खिशात घ्या आलाय हात, पेन घ्यायचा, काय असेल ते बघायचं.
पादे बाबाला, पादे पादे.
हा
ते एक साईड दिसलंय.
काय?
पाणी झाली.
या, हे बघा, आता आली पपई द्यायला. ते पप्पांना दिली, आता मला देईल. हे बघा.
हा.
दिले. आता चालली परत. तिचं मूडवर खेळ आहे.
मी म्हणलं तू कातर पाहिजे ह्याच्यात मध्ये टाकले.
ती अशी गोल गोल सगळ्यांच्या भोवतून फिरत असते. ते गेली पप्पाच्या खिशात परत बघायला. चालूच आहे यातला आता पेन. आता पेन मला देईन, नाही तर कुणाला तरी देईन. चला, आता आम्ही जेवतो. आपल्याला जायचे साईडवर आणि आपली गाडी सर्व्हिस पण द्यायची. चला, पहिला आता आपण आणि सॉरी, जेवून घेऊया.
माझीच आहे.
मित्रांनो, गाडी गेलतो सर्व्हिसिंग करायला, तिथं खूप गाड्या आहेत, त्यामुळे मी माघारी आलो. आपल्याला उद्या सकाळी नंबर आहे. चला, आता मी थोडा वेळ बसतो, नंतर मग साईडवर जातो. आपण तुम्ही बघितलं, ब्रेकिंग करायचं काम चालू आहे, बाथरूम जे रिपेरिंगचं काम चाललंय आपलं, त्यामुळे फोडायचं काम चाललंय. ते झाल्यानंतर येईल, पण ते खूप कठीण आहे. चला, तुम्ही आराम करतो. मित्रांनो, साईडवर आलो. हे बघा, हे फोडायचं काम चालू होतं सकाळी. हा फोडलंय एवढं, पण हे खूप कठीण आहे. तुम्हाला माझ्या सकाळी सांगितलं होतं की इथं जी वीट वापरली की खंगर जळलेली, त्यामुळे आता कठीण जात आहे. फोडले तर आहे. आणि आता आपला हा ब्रेकर आहे, तो आता तुम्हाला दाखवतो मी. ब्रेकर बघा, हे जे नट ढिले झालेले आहेत, ह्यातून ग्रीस बाहेर पडते. चला, आता ह्याला घेऊन जातो मी शॉपमध्ये, याला ग्रीसिंग आणि सर्व्हिसिंग करून आणूया. मित्रांनो, त्या दिवशी ब्रेकर नीट करून आणल्यानंतर काय ब्लॉग बनवलाच नाही. तो ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.